शेतकरी मित्रांनो नमस्कार. कांदा बियाणं घेतलं आहे, परंतु आता तुम्हाला कांद्याची बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया कशी करावी, कोणत्या बुरशीनाशकांची निवड करावी, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुळात आपण पहिला अगोदर हे समजून घेऊ बीज प्रक्रिया जी आहे ही का करावी. पण त्या अगोदर तुम्ही जर Palvi Agrico चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओ हा तुम्हाला पाहता येईल. मित्रांनो, कांदा हे महाराष्ट्रामधलं मुख्य पीक आहे. जवळजवळ भरपूर साऱ्या जिल्ह्यांमध्ये आता लागवड होते, जसं की बीड असेल, सोलापूर, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना ह्या भरपूर साऱ्या जिल्ह्यांमध्ये लागवड होते. त्यासोबतच आणखीही भरपूर साऱ्या नवीन नवीन जिल्ह्यांमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये लागवडी वाढतात. परंतु बीज प्रक्रिया ही का करावी, तर बीज प्रक्रिया केल्यामुळे काय होणार आहे, तर जर्मिनेशन म्हणजेच उगवण क्षमता ही चांगली राहणार आहे. कांदा बियाण्याला सुरुवातीच्या कालावधीमध्ये बुरशी किंवा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होणार नाही आणि यामुळे सुरुवातीच्या कालावधीमध्ये जर आपलं बीज हे चांगलं असेल तर त्यामधून रोपांची उगवण क्षमतासुद्धा देखील चांगली होते आणि रोप जे आहे हे सक्षमपणे उभे राहते. तसेच लवकर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढत नाही, यामुळे आपलं रोप जे आहे हे वाया जात नाही. यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. आता बीज प्रक्रिया आपण दोन पद्धतीने करू शकतो, एक रासायनिक पद्धत, दुसरी जैविक पद्धत. आपण अगोदर रासायनिक पद्धत पाहू. तर रासायनिक पद्धतीमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. याच्यामध्ये आपण बाविस्टीनही घेऊ शकतो, साफ देखील घेऊ शकतो किंवा लिक्विडमधलं जसं की BASF या कंपनीचं झेलोरा असेल तर हे बुरशीनाशकसुद्धा आपण याच्यामध्ये वापरू शकतो किंवा बेस्ट ॲग्रो कंपनीचं देखील कीटकनाशक व बुरशीनाशक असं एक कॉम्बिनेशन येतं जे आपण बीज प्रक्रियेसाठी वापरू शकतो. असे भरपूर सारे मार्केटमध्ये कॉम्बिनेशन अवेलेबल आहेत. त्यामध्ये आपण झेलोरा किंवा साफ किंवा बाविस्टीन यांचा वापर जर केला तरीही आपल्याला चांगला रिझल्ट त्या ठिकाणी मिळतो. तर त्याचा वापर कसा करायचा आहे, तर सर्वसाधारण 5 किलो बियाण्यासाठी आपल्याला 40 ml एवढं झेलोरा घ्यायचं आहे किंवा जर 5 किलो बियाणं असेल तर सर्वसाधारण 50 ग्रॅम ते 70 ग्रॅमपर्यंत आपल्याला बाविस्टीन किंवा साफ किंवा आणखी त्याच्यामध्ये रोको असेल तर या बुरशीनाशकांचा वापर आपण करू शकतो, ज्याला आपल्याला व्यवस्थित चांगल्या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. जर लिक्विड असेल तर व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि काही थोड्या वेळासाठी आपल्याला ते बियाणं जे आहे हे सुकवू द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला ते जमिनीमध्ये टाकायचं आहे. यामुळे काय होणार आहे, तर सुरुवातीच्या कालावधीमध्ये जमिनीतून लागणारी जी बुरशी आहे तर या बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही. तसेच बुरशीपासून संरक्षण देखील रोपांचे होणार आहे, ज्यामुळे रोपांची उगवण क्षमता चांगली होईल, रोपांवर बुरशी येणार नाही. तसेच सुरुवातीच्या कालावधीमध्ये रोप जे आहे हे सक्षम राहील, यामुळे रोपावर कोणत्याही प्रकारचा डाग आपल्याला दिसणार नाही आणि रोप जे आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीनं उगवेल, ज्यामुळे तुमचं पैसेही वाचतील. तसेच रोगावर जी कीड येईल किंवा बुरशी असेल तर त्यांच्यावर देखील फवारणीचा जो खर्च आहे हा वाचणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं कांदा बीज प्रक्रिया नक्की करावी, जेणेकरून आपल्याला बीजसुद्धा कमी लागेल आणि क्वालिटी रोपांचं उत्पादनसुद्धा घेता येईल. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद.